आजही जरी आम्हाला विचारण्यात येते की गांधीजींचं नाव आहे, नेहरूजींचं नाव आहे, आणखी टिळकांचं नाव आहे, देश स्वतंत्रित झाला आहे, बाबासाहेब काय करत होते? ज्यावेळेस विषमतेच्या काळामध्ये दारिद्र्य भासली होती, ऐका, बाबासाहेबांनी एवढं शिक्षण घेतले. एकोणीसशे वीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुकनायक लिहायला सुरुवात केली, जनता लिहायला सुरुवात केली आणि मुकनायकाच्या अंतर्गत भारत देशामधल्या सगळ्या दलित लोकांची बाजू त्या इंग्रजांच्या कानाकोपऱ्यामध्ये घुमवणारा आवाज जर कुठला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. आणि एवढंच नाही, एकोणीसशे सव्वीस मध्ये हिटलंग the young कमिशनच्या समक्ष अमेरिकेतल्या लोकांसमक्ष बैठक बसवली आंबेडकरांनी. भारतातला एकटाच व्यक्ती इंग्रजीमध्ये बोलत होता आणि त्यांनी म्हटलं की आमच्या भारत देशामध्ये जर आमची आर्थिक प्रणाली जीडीपी आमच्या भारताची जगाच्या पाठीवर वेगळी आणि महत्वाची व्हायची असेल तर आम्हाला एक रुपयाची किंमत वाढली पाहिजे, म्हणून आरबीआय आमच्या चौकामध्ये उभी आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाईन्टीन ट्वेंटी सिक्स मध्ये लिहून दिलं. आणि एवढंच नाही तर नाईन्टीन थर्टी सिक्स मध्ये annihilation of the caste doctor आंबेडकरांनी दिली, ज्याच्या अंतर्गत अठरा पगड जातीचं सामर्थ्य मिळून कसा सर्व धर्म समभावाचा भारत देऊ शकते एवढं दिलं. अरे एवढंच नाही, ज्यावेळेस एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये थॉट्स ऑन पाकिस्तान लिहिलं तर भारत देशाचे तुकडे केल्याच्या नंतर किती मोठी हानी होईल हे सुद्धा दिलं. अरे एवढंच नाही तर देश स्वतंत्रित झाल्याच्या नंतर सर्वात मोठं संविधान सुद्धा आंबेडकरांनी दिलं. अरे एवढंच नाही तर तुमच्या आमच्यासाठी छप्पन मध्ये आंबेडकर निर्वाण सुद्धा झाले, हे लक्षात घेतलं पाहिजे. अभी कोई सोचते का की आंबेडकरांच्या हाती संविधान लिहायला कधी आलं? नाईन्टीन फोर्टी सेव्हन, अगदी अर्ध्या मिनिटाचा हिसाब आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला अधिकार आला. एको एकावन्न मध्ये आंबेडकर, आतापर्यंत पन्नास वर्ष तर आंबेडकरांनी अभ्यासच केला ना, शिकलेच ना, लिहिलंच ना. आंबेडकरांना इम्प्लिमेंट करण्याचा चान्स फक्त नाईन्टीन फिफ्टी वन पासून आला. एकावन्न पासून जेव्हा आला, अगदी सहा वर्षामध्ये आंबेडकर गेले. त्याच्यामध्ये नाशिक, चंद्रपूर, नागपूर इथे आंबेडकरांनी सभा घेतल्या, इथे दीक्षा दिली लोकांना. फक्त आणि फक्त साडेपाच वर्षाच्या कारकिर्दीत आज विश्व बुद्धमय झालं हे स्वप्न पाहू शकते आहेत. शेकडो देश आमच्या बुद्धाला ओळखते आहेत. फक्त एका प्रश्नाचं उत्तर मी कार्यक्रमाहून घरी जाताना द्या की आंबेडकर फक्त पाच वर्ष आणखी जगले असते तर या देशाचा नकाशा कसा असता? स्वाभिमानाच्या ठाई, स्वाभिमानाच्या ठाई आखरीत भीम आहे, समाज प्रबोधनाच्या चाकरीत भीम आहे. अरे दिसणार नाही श्रीमंताच्या पुरणपोळीत, गरीबाच्या घरी शिजलेल्या भाकरीत भीम आहे, भाकरीत भीम आहे.